बघा किती छान tilache laddu बनवून तयार झालेले आहे. चला आज आपण बनवणार आहे tilache laddu. हे गावरानी तीळ घेतलेले मी एक पाव एक पाव गूळ घेतला आहे मी. तुम्ही गुळाचं पावडरसुद्धा घेऊ शकता. एक पाव गूळ घेतला आहे मी. आपण तीळ भाजून घेऊया लो फ्लेमवर. तीळ तडतडेपर्यंत हे भाजून घेऊया. याले फिर याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया आपण. याचा चांगला पाक होईपर्यंत आपण शिजू देऊया. बघा आपला हा पाक तयार झालेला आहे. आपल्याला कळलं नाही का पाक झाला का नाही झाला, तर असं पान पाण्यामध्ये टाकून बघायचं आणि तो जर बुडात जाऊन बसला तर समजा पाक झालेला आहे. वर तर जर तरंगला तर व्हायचा आहे. आता आपण पाक तिळामध्ये टाकून घेऊया पूर्ण आणि याला मिक्स करून घेऊया. आता आपण याला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण लाडू बांधून घेऊया. पाण्याचा हात घेऊन याचे लाडू लवकरात लवकर बांधा लागते. आपण लाडू बांधून घेऊया. पाण्याचा हात घेतल्याने लाडू हाताला चिटकत नाही. तुम्हाला माझे tilache laddu आवडले असेल तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.